आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
खंडाळा तालुक्यातील मौजे अतिट इथे शिवसेना सातारा जिल्हा प्रमुख पुरुषोत्तम जाधव यांच्या प्रयत्नाने मंजूर झालेली मंडाई मंदिर परिसर सुशोभीकरण, स्मशानभूमी परिसर सुशोभीकरण, चव्हाण वस्ती ते गाडेखिंड रस्त्याचे डांबरीकरण, तब्बल 19 लाख रुपयांच्या विकास कामाचे भूमिपूजन शिवसेना जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी अतिट ग्रामस्थांना व महिला मंडळ तरुण वर्गाला पुरुषोत्तम जाधव बोलताना माझ्या गावचा विकास हाच माझा ध्यास, गावामध्ये प्रलंबित कामे पूर्ण करणारच अशी आश्वासने गावकऱ्यांना दिली. सातारा जिल्ह्यातील व खंडाळा तालुक्यातील काही प्रलंबित प्रश्नांच्या पूर्ततेसाठी प्रयत्न करणार व यावेळी भाषणात बोलताना वाढदिवस साजरा न करण्याचा निर्णय घेतला. यावेळी ग्रामस्थांनी, तरुणांनी, महिला मंडळ उपस्थित राहून मोठी गर्दी केली. तसेच शुभेच्छा व सत्कार समारंभ पार पडला. कार्यक्रमासाठी शिवसेना उपजिल्हा प्रमुख प्रदीप माने, खंडाळा तालुका प्रमुख भूषण शिंदे, अतिट गावचे सरपंच रुपाली जाधव, उपसरपंच गणेश मांढरे, ग्रामपंचायत सदस्य मंगेश गुरव, सुनीता चव्हाण, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संभाजी पाटील, खंडाळा तालुका सहकारी साखर कारखाना संचालक भानुदास जाधव, सरपंच निवृत्ती जाधव, अनेक मान्यवर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कॅमेरामॅनसह संदेश चव्हाण, आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.